नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गुणाकार कसा करायचा ते पाहायचं आहे. म्हणजेच काय, तर तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणायचे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे एकशे पंचवीस गुणिले बावन्न. आता आपल्याला ह्या तिन्ही अंकांना ह्या दोन अंकांनी गुणायचं आहे. मग सुरुवातीला काय करायचं आहे, तर ह्या दोनने पाचला दोनला एकला गुणायचं आहे. त्यानंतर मग ह्या पाचने आपल्याला ह्या तिन्ही अंकांना गुणायचं आहे. मग चला सुरुवात करूया. बघा बरं, आपल्याला दोनने पाचला गुणायचं आहे. म्हणा दोनचा पाढा पाचपर्यंत, बेपंचे दहा, दहाशी शून्य, हातच्या आला एक, बे दुणे चार, चारमध्ये एक मिळवला पाच, बे एके बे. आता आपण एककानं गुणलेलं आहे. आता आपल्याला या दशकानं गुणायचं आहे, म्हणून इथे एकक स्थानी आपल्याला झिरो द्यायचा आहे. बघा बरं, आता ह्या पाचने ह्या पाचला गुणायचं आहे. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस अशी पाच, हातचे आले दोन, पाच दुणे दहा, दहामध्ये दोन मिळवले बारा, बाराशे दोन, हातच्या आला एक, पाच एके पाच, पाचमध्ये एक मिळवला सहा. आणि मग आता आपल्याला या दोन्हींची करायची आहे बेरीज. शून्याशी शून्य, पाच आणि पाच दहा, दहाशी शून्य, हातच्या आला एक, दोन आणि दोन चार, चारमध्ये एक मिळवला पाच आणि सहाशे सहा, म्हणजेच एकशे पंचवीस गुणिले बावन्न याचं उत्तर किती आहे, सहा हजार पाचशे. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे दोनशे चौतीस गुणिले पासष्ट. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाचनं ह्या वरील तिन्ही अंकांना गुणायचं आहे. बघा बरं, पंचोक वीस, वीसाशी शून्य, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा, पंधरामध्ये दोन मिळवले सतरा, सतराशे सात, हातच्या आला एक, पाच दुणे दहा, दहामध्ये एक मिळवला अकरा. आता पाचनं गुणलेलं आहे, एककानं झालेलं आहे, मग आता कशाने, दशकानं गुणायचं, म्हणून इथे काय द्यायचं आहे शून्य. बघा बरं, सैंचोक चोवीस, चोवीस अशी चार, हातच्या आता इथं वरती द्यायचं आहे दोन, सैंत्रिक अठरा, अठरा आणि दोन वीस, वीसाशी शून्य, हातचे आले दोन, सहा दोने बारा, बारामध्ये दोन मिळवले किती होतात चौदा. आणि मग ह्या दोन्हींची करायची आहे आपल्याला बेरीज. बघा बरं, शून्य, सात आणि चार अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, एक आणि एक दोन, एक आणि चार पाच, एकाशी एक, म्हणजे दोनशे चौतीस गुणिले पासष्ट बरोबर किती मिळत आहे? पंधरा हजार दोनशे दहा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे पाचशे अठ्ठ्याण्णव गुणिले एकावन्न. बघा बरं, आठ एके आठ, नऊ एके नऊ, पाच एके पाच, इथं घेतलं आपण शून्य. ठीक आहे. आता बघा बरं, आठा पंचा चाळीस, चाळीसाशे शून्य, हातचे आले चार, नऊ पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि चार किती होणार? एकोणपन्नास, एकोणपन्नास अशी नऊ, हातचे आले चार, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि चार किती? एकोणतीस. ते इथे लिहायचे आहेत. आणि मग या दोन्हींची आपल्याला करायचे आहे बेरीज. बघा बरं, आठ आणि शून्य आठ, नऊ आणि शून्य नऊ, पाच आणि नऊ चौदा, चौदाशे चार, हातच्या आला एक, नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हातच्या आला एक, दोन आणि एक तीन, म्हणजे याचं उत्तर किती आहे? तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे तीनशे पंच्याहत्तर गुणिले चाळीस. आता बघा बरं, ह्या शून्यनं आपल्याला आधी गुणायचं आहे. कोणत्याही संख्येला शून्यनं गुणल्यानंतर उत्तर नेहमी शून्य येत असतं. ठीक आहे. बघा बरं, पाच शून्य शून्य, सात शून्य शून्य, तीन शून्य शून्य. आता एककान झाले, दशकान करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथं काय घ्यायचं आहे? शून्य. ठीक आहे. बघा बरं, चार पंचा वीस, वीसाशे शून्य, हातचे आले दोन, चारी सत्ते अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तिसाशे शून्य, हातचे आले तीन, चारी त्रिकम बारा, बारामध्ये तीन मिळवले किती होणार? पंधरा. ते इथं आपल्याला लिहायचं आहे. आणि मग करायचे ह्या दोन्हींची आपल्याला बेरीज. बघा बरं, शून्य शून्य शून्य, पाचाशे पाच, एकाशे एक, म्हणजेच याचं उत्तर किती आहे? पंधरा हजार. अशा पद्धतीने तुम्ही तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणू शकता.